आपल्यापैकी अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी आल्या असतील. मी आपल्याला विचारतो, त्या अडचणीच्या काळात तुम्हाला नक्कीच Dhananjay मुंडे पहिल्यांदा आठवला का नाही? हो का नाही? भगवंतांनी मला काय द्यावं? जर एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर Dhananjay मुंडे सारख्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवतं, त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो. याच्यासारखं देवाने आपल्याला नशीबवान किती करावं. म्हणून इथून पुढच्याही काळात सबंध माझं जीवन तुमच्या सेवेत जाणार आहे, त्याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत, हेही मी आपल्याला या निमित्तानं वचन देतो.
लोक अगोदर फोन करत असतील आणि ठीक आहे, राजकीय व्यक्ती म्हणून तुम्हाला काही लोक फोन करत असतील ना, तुम्ही एका मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. अं, तुम्हाला अडचणीत आल्यावर त्या भागातले काही लोक फोन करत असतील, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. म्हणणं कोणतं आहे की जे क्रूर कर्मा लोक आहेत त्यांची तुम्हाला आठवण होते, याच्याबद्दल वाईट वाटतंय. आणि तुम्ही तुमच्या पॉलिटिकल बेनिफिटसाठीच हे म्हणतायत हे आम्हाला कळतं.